काय म्हणतोय?
काय?
काय ब्लॉग करायला ब्लॉग करायला मला बी घ्या.
अरे भाऊ तर तोंडात काय धरून आलायच की आता.
मी मी इंट्रोड्यूस करू काय? मी इंट्रोड्यूस करू काय?
हा हा.
हे अ, सुप्रसिद्ध कॅफेवाले अ, अजित माने, अजित माने सर. हे आमच्या क्लासचे टॉपर राहुल पाटील सर. हे मोहसिन सरांचे भाचे रजाक भाई. हे आमचा लंगडा घोडा संकेत भाई. हे लाखो दिलो की धडकन अली भाई.
रॉंग नंबर म्हणून एक तास बोलत बसतो हेच काय?
रॉंग नंबर चुकून फोन लागला म्हणून एक तासभर बोलत बसणारे आमचे अली भाई. हे काय पैलवान पैलवान आमचे सूरज भाई. आमचे हे अ, मोहसिन गुरुजी, जानू रंग नाही गाण्याचे संस्थापक ते अशोक सर पन्नास टक्के डिस्काउंटवर देणे आहे. आणि हे सारा सारा अली सारा अली खानचे बिग फॅन सेलिब्रिटी पप्प्या पप्पू भाई.
अरे घेणार घेणारच पाहिजे ना. फेमस फेमस.
कुपा कुपाडची सार रे आमची.
हा, कोपवाडची सारा राणी.
आणि या सर्वांचे डीन विठ्ठल माने.
धन्यवाद, धन्यवाद.
गरमागरम वडापाव. भाऊ आपला वडापाव खाल्ल्यावर भावाची अवस्था अशी झालेली आहे. कसं आहे कसं आहे गुबगुबीत आहे का? आहा, अंग लय वाईट हालते, गदा गदा हालते, गुबगुबीत आहे. कसं आहे
तोडाय काय, तोडाय काय?
कसं आहे? स्पोर्ट्समॅन आहे हो. अरे अरे तिकडे कुठे चालले सर? अरे मास्तर हरविल. सग- सगळं लाल दिसते त्यात, सगळं लाल दिसते. काय पण बघा लाल.
ए, करत काय नाच? ए, फोटो काढ रे, मस्त.
मास्तरला गा- गाडी ब- गाडी बघून तर आहे आता, गाडी बघून तर आहे.
गाडी शोभत्या, घ्या गाडी घ्या, शोभत्या गाडी.
ए, लाल आहे, लाल आहे, लाल आहे, ए, लाल आहे, लाल आहे, लाल
लाल आहे, लाल आहे,
बॉय बॉय फोटो काढ की, फोटो काय असं केलेलं आहे.
आहे. गरम करू काय? इथं हाय गरम करायला.
दोघं
लॉट सेल आहे, लॉट सेल आहे.
दोघं काय?
एक का दोन, एक का दोन, एक का दोन,
एक का दोन तीन.
आ, दोन आडवी दोन उ- उभी दोन आणि आडवी दोन.
दोन पाहिजे, दोन पाहिजे.
दोन पाहिजेत. आता वय झाले, दोन पाहिजेत, एकाच होत नाही.
ए, घेता का? काढा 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 इकडे.
आज सध्या ठेवण्यात आलेल्या डब्ल्यू डब्ल्यू चॅम्पियनशिपच्या विनरला हे अ, म- माहिष्मतीचं अवॉर्ड देण्यात येणार आहे.
चिन्ह आहे काय?
तरी अ, कुस्ती चालू होणार आहे, तरी सर्वांनी सर्वांनी ते पटपट यायचं आहे.
आणि अशा रीतीने अशा रीतीने अशोक सरांना संघाला कप्प्या बी चितपट झालेला आहे.
त्याने स्पेअर मारलेला आहे. अशा तऱ्हेने एक स्पेअर मारलेला आहे अशोक सर.
कप्प्या बी चितपट झालेला आहे. ए, आणि अली अन्सारीचा नंबर लागलेला आहे. अली अन्सारी तीन माणसं चितपट केलेले आहेत. मोहसिन सर, मोहसिन सर घेऊन आला आहे.
ए गाडीच किल्ली का?
अशा रीतीने आणि पप्पे आणि सुरज सुरज चितपट करण्याच्या नादात आहेत. मोहसिन सरांचा चितपट झालेला आहे आता.
अच्छा संकेत ब्लॅकी
आणि संकेत मासाळ उलटा उलटा डाव लावण्याच्या ह्याच्यात असे यशस्वी
जब्याची एंट्री झालेली आहे इथे. अशा तऱ्हेने जब्याची जोरात एंट्री, टाळ्याचा गडगडाट.
मोहसिन सरांनी हात पत्करलेले आहे यावेळी.
मोशी सरांनी बाय दिल्या, डायरेक्ट बाय दिल्या.
कुस्तींचं मैदान मसरात जपतं.
कुस्तीचं मैदान आता प्रत्येकाला प्रश्न पडला असणार साहेब की कुस्तीचं मैदान कुठलं आहे.
ते कसलं मैदान आहे? ही नवीन आम्ही कुस्तीचा आविष्कार लावला आहे. इथं मशानी डबरं पडलेला आहे, त्यात आम्ही कुस्ती खेळण्याचा एक नवीन खेळ चालू केलेला आहे. हा खेळ ऑलिम्पिकला जावा अशी आमची इच्छा आहे आणि लवकरच आम्ही याचा पाठपुरावा भारत सरकारकडे करणार. आणि अन्सारी परत एकदा संकेतला धरलेला आहे आणि संकेतचा डाव जरा वरचा आहे.
संकेत डाबे संकेत विनर विजयी ठरलेला आहे.
संकेत मासाळ विजयी झालेल्या कुस्तीत आले विजयी झालेल्या कुस्तीत आले अन्सारी विजयी.
अनेक स्पेअर बसलेला आहे, अनेक स्पेअर बसलेला आहे आणि अन्सारीने स्पेअर दिलेला आहे.
राहुल राहुल पाटील राहुल पाटील
सूरज माळे
अशा तऱ्हेने सूरज माळे यशस्वी झालेले आहेत डाव टाकण्यात. सूरज माळे विजय, सूरज माळे विजय झाले कोल्हापूर.
कावरापर.
पृथ्वीराज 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 पाटलांचा पट्टा सूरज माळे सांगली. वसंत वसंतदादा कुस्ती केंद्र सांगली. झालेल्या कुस्तीमध्ये वसंतदादा कुस्ती केंद्राचे मल्ल पैलवान सूरज माळे या ठिकाणी विजय झालेले आहेत. त्यांना महिष्मतीचा अवॉर्ड देऊन सन्मानित करत आहे. या ठिकाणी आमचे प्रमुख पाहुणे सर आणि अशोक गराळे सर आहेत. त्यांच्या त्यांच्या हस्ते
चला फुट करा, फुट करा.
असा असा प्रत्येक
जय महिष्मती, जय महिष्मती, जय महिष्मती.